नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. सामाजिक व सर्वसामान्य जनतेच्या जिव्हाळ्याचे प्रश्न मांडून आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी सर्वांचं लक्ष वेधलं. अरबी समुद्रातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारक उभारणी संदर्भात आर्थिक विकास महामंडळाचा निधी, सांगोला तालुक्यातील ट्रामा केअर, त्याचप्रमाणे आरोग्य विभागासंदर्भातील सामाजिक व सर्वसामान्य जनतेच्या जिव्हाळ्याचे प्रश्न मांडून सांगोला विधानसभा मतदारसंघाचे नवनियुक्त आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी विधानसभेतील पहिल्याच भाषणात सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी विधानसभा निवडणुकीत विजय मिळवून थेट विधानमंडळात प्रवेश केला. त्यानंतर काल बुधवार दिनांक अठरा डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी पहिल्यांदाच विधानसभेत भाषण केलं. नागपूर विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात राज्यपाल महोदयाच्या अभिभाषणावर आपलं विचार व्यक्त करताना आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी पहिल्यांदाच भाषणात वक्तृत्वाची चुणूक दाखवली. यावेळी बोलताना आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख म्हणाले, नऊ डिसेंबर रोजी माननीय राज्यपाल महोदयांनी मध्यवर्ती सभागृहात केलेल्या अभिभाषणावर चर्चा करण्यासाठी मी उभा आहे. छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज यांच्यासारख्या अनेक थोर महापुरुषांनी घालून दिलेल्या उच्च आदर्शांचे पालन करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. परंतु अरबी समुद्रातील छत्रपती शिवाजी महाराज यांचे आंतरराष्ट्रीय स्मारक बांधण्यासाठी तेरा विभागांनी या हरकत प्रमाणपत्र दिले असून त्यास भूमिपूजनही झाले. परंतु या स्मारकाची उभारणी करण्यासंबंधी राज्यपालांच्या अभिभाषणात उल्लेख नसल्याचा त्यांनी यावेळी सांगितलंय. तसेच शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून सांगोला मतदारसंघाचे अकरा वेळचे आमदार स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख यांचे स्मारक विधिमंडळाच्या आवारात उभारण्याची मागणी अनेक लोकप्रतिनिधींनी केली. यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही मागणी केली होती, अशी आठवण देखील आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी या सभागृहात सांगितले. मागच्या पाच वर्षामध्ये लोणारी समाज, होलार समाज, रामोशी समाज आर्थिक विकास महामंडळांची घोषणा झाली. या मंडळांना लवकरात लवकर निधी वर्ग करून या समाजांना दिलासा देऊन आर्थिक सहकार्य करावे. त्याचप्रमाणे स्वर्गीय गणपतराव देशमुख यांच्या मागणीनुसार सांगोला शहरात भव्य दिव्य ट्रामा केअर उभे केले आहे. ते ट्रामा केअर लवकरात लवकर सुरू करा. त्याचप्रमाणे सांगोला तालुक्यात आरोग्य विभागात अपुरा कर्मचारी वर्ग असल्याने आरोग्य सेवा मिळवण्यात अडथळे येत आहेत. आरोग्य केंद्रातील रिक्त पदे लवकरात लवकर भरावी अशी मागणी यावेळी केली आहे.
परंतु अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराज यांचे आंतरराष्ट्रीय स्मारक बांधण्यासाठी तेरा विभागांनी ना हरकत पत्र प्राप्त झाले असून त्याचे भूमिपूजनही झालं आहे. परंतु या स्मारकाच्या उभारणी करण्यासंबंधी राज्यपालांच्या अभिभाषणात उल्लेख नाही. माननीय अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्यात तब्बल अकरा वेळा एकाच पक्षातून शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून सांगोला मतदारसंघातून ज्यांनी देशसेवा समाजकार्य करण्याचे व्रत घेऊन जनतेची सेवा करताना आमदार होण्याचा विश्वविक्रम करणाऱ्या स्वर्गीय गणपतरावजी देशमुख यांचे स्मारक विधिमंडळाच्या आवारात उभारण्याची मागणी अनेक लोकप्रतिनिधींनी केली, त्यामध्ये माननीय मुख्यमंत्री साहेबांनी केली होती. परंतु राज्यपालांच्या अभिभाषणात या स्मारकात स्मारक उभारण्याकरता कोणताही उल्लेख नाही. माननीय अध्यक्ष महोदय, मागच्या पाच वर्षामध्ये लोणारी समाज, होलार समाज, रामोशी समाज आर्थिक विकास महामंडळाची घोषणा झाली असून लवकरात लवकर त्या महामंडळांना निधी वर्ग करून लवकरात लवकर संबंधित समाजाला आर्थिक सहकार्य करावं अशी मी आपल्या माध्यमातून मागणी करतो.